रामकृष्ण हरी, स्वागत आहे प्रतीक्षाच रेसिपीमध्ये. आज आपण करत आहोत ओल्या मटारपासून छान आणि टेस्टी बघा, आणि आपल्याला जर वजन कमी करायचं असेल तर त्यासाठी देखील ही खूप उपयुक्त अशी रेसिपी आहे. इथे मी ओला मटार घेतलेला आहे, तो स्वच्छ धुवून घेतला आणि एका पॅ पॅनमध्ये तो टाकून व्यवस्थित असा खरपूस असा भाजून घ्यायचा. बघा व्यवस्थित असा हलवून हलवून तो व्यवस्थित असा भाजून घ्यायचा. त्यामध्ये तेल वगैरे काहीही घालायचं नाही, विदाऊट तेलाचा तो व्यवस्थित भाजून घ्यायचा. तो बऱ्यापैकी भाजल्यानंतर त्यामध्ये मी जरासं मीठ टाकून घेते. बघा इथे बऱ्यापैकी भाजलेला आहे. आता चवीनुसार इथं मीठ टाकून घ्यायचं आणि नंतर व्यवस्थित असं हलवून ते भाजून घेतला. आता तो व्यवस्थित असा भाजल्यानंतर एका ताटामध्ये मी काढून घेते. इथे बघा व्यवस्थित सर्व मटार मी काढून घेतला आणि तो हलकासा आपण थंड करून घ्यायचा आहे. अगदी गरममध्ये कांदा टोमॅटो घालायचा नाही. बघा थोडासा इथे मी थंड करून घेतला आणि हे आपले बारीक कट केलेले कांदा आणि टोमॅटो त्यामध्ये टाकून घ्यायचे. यासाठी बघा पर्टिक्युलर असं कुठलंही माप नाही, त्यामुळे तुम्ही कांदा टोमॅटो कमी जास्त प्रमाणात टाकू शकता. ही बघा रेसिपी चवीला खूप छान लागते आणि डाएट जर तुम्ही करत असाल तर त्यासाठी वजन कमी करायला खूप अशी ही उपयुक्त रेसिपी आहे. आता कोण कांदा टोमॅटो टाकल्यानंतर व्यवस्थित असं ते मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर हे खारे शेंगदाणे आहेत. फक्त मटार घातला तरीही चालेल, परंतु बघा मटार फक्त घातला तर ते चव खायला असं फारसं काही ते आवडीनं खाल्लं जात नाही किंवा ते खावंसं देखील वाटत नाही. थोडेसे त्यामध्ये खारे शेंगदाणे टाकले तर त्याची चव छान लागते आणि ते खावेसे देखील वाटतात. आता नंतर त्यामध्ये मी कोथिंबीर आणि हिरवी मिरचीची जी चटणी केलेली होती ती टाकून घेतली आणि ही आपली चिंचगुळाची चटणी, याच्या देखील दोन्ही रेसिपी मी अपलोड केलेली आहेत, याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आता नंतर वरून टाकलेली आहे ही शेव, ते व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. कलरफुल बघा छान दिसायला देखील सुरेख आहे आणि चवीला देखील खूप छान लागतं. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.